हेवी आहे थोडंसं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे चार आणि व्हिडिओला मी खूप उशिरा सुरुवात करत आहे. ॲक्च्युली दोन अडीच तासापासून मी परी बेलाचा रूम आवरत होते. नवीन जे कपडे भारतातनं घेऊन आले होते मी ते ठेवायचे होते. परत परी बेलाच्या रूमसाठी मी ते क्लोथ स्टँड आणलं होतं, तर ते मला असेंबल करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांचे जे लॉंग ड्रेसेस आहेत ते सुद्धा मला व्यवस्थित ते ठेवायचे आहे. आणि खूप दिवसांपासून मी विचार करत होते करायचं करायचं, पण वेळच मिळत नव्हता मला. तर फायनली आज वेळ मिळाला. त्यांचे सगळे कपडे मी बाहेर काढले होते आणि सगळे मी ते घडी घालून ठेवलेले आहे, ते दाखवलं नाही, पण तुम्हाला पसारा दिसत असेल. पिशव्या आहे, हँगर्स, परत बाकीचं हे जे छोटे मोठं ते सगळं दिसत असेल, तुम्हाला दाखवते मी. त्याच्यानंतर सगळे जे त्यांचे फ्रॉक्स आणि लॉंग ड्रेसेस आहे एका मोठ्या बास्केटमध्ये मी ठेवलेले आहेत ते. तर म्हटलं अगोदर तुम्हाला दाखवते मी त्यांचा रूम आणि त्यानंतर मला हा रूम एकदम छान आवरायचा आहे. कर्टन्स पण चेंज करायचे आहे. लास्ट टाइम तुम्हाला मी सांगितलं मनोज आल्याच्या नंतर मी कर्टन्स चेंज करणार, पण काय वेळच मिळाला नाही. आणि आज फायनली हे कट हे चेंज करते, नंतर हे वॉश करायला मी वॉशिंग मशीनमध्ये लावणार लवकर. आणि आजचं वेदर मस्त आहे, ऊन आलेलं आहे मस्त, इथे उजेड येतो परी बेलाच्या रूममध्ये मस्त. तर चला आता मी काय करते, ह्या भिंती ज्या आहेत ना त्या अशा थोड्याशा झटकून घेते आणि हे सगळं झाडू वगैरे मारून घेते, म्हणजे कसं क्लीन राहील. आणि मला फ्लोअर पण क्लीन करायचा आहे. आणि हे सगळं क्लीन झाल्याच्या नंतर लास्टला मग मला ते स्टँड वगैरे लावून मग ते सगळे कपडे मी अरेंज करणार. तसं मी तुम्हाला सगळं दाखवेन. चला, याच्याने ॲक्च्युली ना भिंती खरंच मस्त क्लीन होतात आणि पटापट होतं एकदम. आणि इथे खूप धूळ येते, तुम्हाला मी सांगितलं. जेव्हा मला भारतात जायचं होतं सगळं मी क्लीन करून तर गेले होते, आणि इथे आता आल्याच्या नंतर लगेच क्लीन क्लिनिंग तर केलीच होती मी, दसरा आहे म्हणून, पण फक्त कपडे वगैरे व्यवस्थित ठेवण्याचं राहून गेलं होतं. वाईप्सने ना मस्त क्लीन होतात. असं काही क्लीन करायचं असलं ना मला तर मी वाईप्सनेच क्लीन करते किंवा स्प्रे आहेच. हे धूळ दिसते याला लागलेली.
परी बेला आल्याच्या नंतर इतक्या खुश होणार आहे ना, मम्मीने खूप छान केला आमचा रूम. तीन चार दिवसापूर्वीच हे बेडशीटचं कवर मी चेंज केलं होतं, तर व्यवस्थित ठेवते. सकाळी कसं परी उठल्याच्या नंतर हे सगळं व्यवस्थित आवरतेच. परी मॅडमनी बघा वस्तू कशा ठेवलेल्या आहे, व्यवस्थित तर ठेवलेल्या आहे, पण इथे नेलपेंट लावता लावताय ना इथे नेलपेंट लागून गेलेले आहे टेबलवर. आता नेलपेंट रिमूव्हर आहे त्याच्याने क्लीन करते, लवकर क्लीन होतं ते. हे बघा लगेचच क्लीन झालं ते. यामध्ये परी बेलाचे काही इयरिंग्स आहेत, काही ब्रेसलेट्स आहे. त्याच्यानंतर मॅडमने बघा माझे जेवढे नेलपेंट्स सगळे वरती आणून ठेवले आणि याच्यामध्ये पण काही इयरिंग्स आणि काही ब्रेसलेट आहे. हा बॉक्स मला म्हणते मी घेऊन जाऊ का मम्मा, परी म्हणते, म्हटलं हा घेऊन जा. तर इथे तिने आणून ठेवलं सगळं. आता हे साईडला ठेवते मी आणि हे सगळं व्यवस्थित पुसून घेते. आणि ही जे स्कूलमध्ये तिने फ्रेम बनवली होती ती पण इथेच ठेवली तिने. बघा पूर्ण घरात तुम्हाला पेंटिंग्स, परत वेगवेगळ्या क्राफ्टिंग, परत फ्रेम्स हे सगळं बघायला मिळेल. हे बघा हा माझा लिप बाम पण घेऊन आले वरती. सॉरी.
व्हॅक्युम क्लीनरने क्लीन करण्यापेक्षा मी हा इंडियन स्टोअरमधनं झाडू घेऊन आलेले आहे, पटकन क्लीन होतं. असं मला खूप डीप क्लिनिंग करायची असते ना, तर मग मी या झाडूचाच वापर करते, फटाफट फटाफट होऊन जातं. फक्त कार्पेट वगैरे मला क्लीन करायला मी व्हॅक्युम क्लीनरचा यूज करणार. ॲक्च्युली परी बेलाचा जो मी क्लोथ स्टँड आणलेला आहे ना, तो मी या ठिकाणी लावण्याचा विचार करत होते, पण ही जी स्पेस आहे ती कमी आहे, त्यामुळे जिथे जी एन I S आरची पेंटिंग आहे त्या ठिकाणी मी ठेवण्याचा विचार करते, कारण की तिथेच मावणार आणि तिथे सगळे मला त्या दोघांचे कपडे व्यवस्थित ठेवता येणार, इथे नाही मावणार. मी म्हटलं इथे जर असलं असतं तर तेवढी स्पेस वाचली असती, पण जागा कमी पडते. तर हा जो त्यांचा ड्रेसिंग टेबल आहे हा मी इथे थोडासा सरकून घेते. हां, म्हणजे ते कपडे मी त्या साईडला ठेव ठेवणार, म्हणजे हे ना मी इथे ठेवून देते म्हणून म्हटलं, कारण की तो स्टँड आहे ना थोडासा त्या साईडला मला सरकवता येईल. हां, असं दाखव या साईडला. ड्रेसिंग टेबल इथे ठेवल्यामुळे काय होतं, ही एवढी जागा मला मिळाली आणि तो स्टँड मी जर असा ठेवला ना तर मग अर्धा स्टँड आहे ना या ठिकाणी जाणार, म्हणजे तिथे एंटर करण्याची जी जागा आहे ना ती चांगली राहील, म्हणजे थोडा स्पेस राहील तिथे. तर काय करते मी आता, हा जो फ्लोअर आहे हा पूर्ण मी क्लीन करून घेते अगोदर. सगळं क्लीन करून झालं, भिंती वगैरे सगळं क्लीन करून झालं, फ्लोअर क्लीन करून झालं, फक्त आता मला मॉप करून घ्यायचा आहे पटापट, ते करून घेते मी. आणि ते जो स्टँड आणलेला आहे ना तो मी असेंबल करते पटकन आणि सगळं अरेंज करते छानपैकी. चला, फ्लोअर तर पूर्ण क्लीन करून झालेला आहे आणि आता ड्राय होण्याची मी वाट बघते. आणि हे ड्राय झाल्याच्या नंतर मी कार्पेट वगैरे टाकून देणार, कर्टन्स आहे ते मी लगेच चेंज करून घेणार आणि त्यानंतर मग बाकीचं आवरून घेणार. पर बेला आलेली आहे मगाशी आणि परी येईल पंधरा वीस मिनिटांनी येईल परी, तर ती आल्याच्यानंतर मग तिचं जेवणाचं वगैरे होईल. आणि तिला आज मला बॅडमिंटन क्लासला सुद्धा घेऊन जायचं आहे, संध्याकाळी साडेपाचला असतो. घरी येता येता मला सात वाजणार आणि आता हेच काम करायला मला इतका लेट होणार. तर आल्याच्या नंतर सातला आल्याच्या नंतर मी स्वयंपाक करायला सुरुवात करणार. नॉर्मली कसं तिला बॅडमिंटनच्या प्रॅक्टिसला मला जेव्हा घेऊन जायचं असतं तर मी स्वयंपाकाची ना थोडीफार तयारी करून ठेवते, म्हणजे असं वरण भात असं समजा कुकर लावून ठेवला, भाजी चिरून ठेवली, पीठ मळून ठेवलं, आल्याच्या नंतर कसं अर्धा तासात स्वयंपाक होऊन जातो. नॉर्मली सात साडेसातला आम्ही जेवण करतो, पण मग आम्हाला कधी असं नाही का आम्ही आम्हाला लेट होत नाही, एखाद्या वेळेस आम्हाला लेट पण होतं, कधी कधी आठ वाजतात, कधी कधी मग खूपच असं बाहेर जाणं झालं तर कधी कधी साडेआठ पण होतात, पण कधीतरी होतं ते. पण नॉर्मली सात साडेसात हा आमचा जेवणाचा टाईम आहे, ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, गेले साडेतीन वर्षापासून तुम्ही बघत आहात.
फ्लोअर ड्राय झालेला आहे, कार्पेट टाकून देते मी. हे बघा, अगोदर थोडंसं वेगळं दिसत होतं तुम्हाला, कारण की हा ड्रेसिंग टेबल त्या साईडला होता. हा पूर्णपणे मी इथे सरकवला आणि आता एवढी स्पेस आहे. आता मला चला, आता हे बघा, इथे मी परीच्या आणि बेलाच्या रूममध्येच आणून ठेवला होता, अगोदर तुम्हाला दाखवला होता मी आणि तुम्हाला दाखवणार पण होतं. चला पटकन आहे ना हे असेंबल करू आणि कसं मी अरेंज करणार आहे. हा मी कटर आणते, हेवी आहे थोडंसं. हे कसं असेंबल करायचं त्यांनी दिलेलं आहे. हे स्क्रूज त्यांनी दिलेले आहे फिट करण्यासाठी, बाकी तर काही नाही रिकामं. साईडला ठेवते. तर स्टेप बाय स्टेप त्यांनी मेन्शन केलेलं आहे, कसं आहे तर तसं बघून ठेवते. जसं या साईडला लावलेलं आहे ना तसंच दुसऱ्या साईडला पण सेम स्टेप आहे. परी बेलाला म्हटलं अजिबात येऊ येऊ नका या रूममध्ये. परी पण मगाशीच आली, तिला जेवायला दिलं मी, म्हटलं हे पूर्ण माझं काम झाल्याशिवाय येऊ नका अजिबात इथे.
ॲक्च्युली थोडं चुकलं माझं, एका साईडने चार हे जे आहे ना एका साईडला लावून घ्यायचे आहे. हे छोटे छोटे पोल दिसते ना तुम्हाला ते, हे बघा दोन मोठे आहे, नाही हे बघा हे हे आहेत आणि हे आहे, असे असे चार लावून घ्यायचे. हम्म आणि त्याच्यानंतर मग हे दुसऱ्या साईडचं फिट करायचं आहे त्याला वरतून. हे बघा थर्ड स्टेप वरच्या साईडने ठेवलेलं आहे मी आणि हे पूर्ण फिट करते मी स्क्रूने. मस्त वाटतं असं काहीतरी आपण वेगळं करतोय परी बेलाच्या रूमसाठी. खूप दिवसापासून विचार करत होती एवढे कपडे एवढे कपडे, आता पण एक बॅग भरून मी कपडे साईडला ठेवलेले आहेत जे छोटे झालेले आहेत आणि जे गरजू लोक असतात त्यांना ते कपडे मी देत असते. म्हणजे इथे सगळे तसेच देतात, मी एकटी नाही देते, सगळेच देतात. हे बघा आले आल्या दोघींचे भांडण सुरू झाले. बेला परी, आता हे दोन छोटे छोटे पोल मी साईडला लावून घेतलेले आहे. आता हे स्क्रूज फिट करते मी. पूर्ण असं लावून झालेलं आहे, दोन्ही साईडचे पण पोल लावून झालेले आहेत. अजून हे दोन स्क्रूज आहे आणि हे दोन स्क्रूज आहेत. आता हे वरती हा मी क्लोज स्टँड इथे ठेवणार आहे. हे बघा मावून गेला, असं तर मावत नाहीये म्हणून मग थोडंसं मला हे बघा थोडं इथे सरकवणार मी असं. आणि इथे परी बेलाचे पूर्ण जेवढे पण लॉंग ड्रेसेस आहे ना ते राहणार, म्हणजे इथे यायला जायला पण असं थोडंसं मोकळं दिसणार. हा स्पेस आहे तो पण असा मोकळा दिसणार. आणि जे त्यांचं जे वॉर्डरोब आहे तिथे जे एक्स्ट्राचे जे मी लॉंग ड्रेसेस ठेवायचे ना तर ते इथे आता जाणार आहे. आणि हा जो क्लोथ स्टँड आहे ना याची हाईट पण आपण वाढवू शकतो आणि कमी सुद्धा करू शकतो. इथे दोन बटन्स दिलेले आहेत त्यांनी. आता मला दिस तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही, पण मी तुम्हाला करून दाखवते. असं दोन्ही साईडला पाहिजे. हे बघा असं, हे बघा, हे बघा असं करू शकतो.
एवढी हाईट ठीक आहे. हे बघा, दाखवलं तुम्हाला मी त्याची हाईट वाढवलेली आहे. आता मी हँगर्स घेऊन येते. मी काय केलं, हा वॉर्डरोब आहे थोडासा तिथे सरकवला, कारण की एवढं वजन नाही त्याचं. आणि हा जो ड्रेसिंग टेबल आहे हा इथे सरकवला आणि हा स्टँड मी इथे व्यवस्थित लावला. इथे थोडीशी जागा अडत होती पण आतमध्ये मी ते असं व्यवस्थित लावलं. तर हा स्पेस पूर्ण आता कव्हर झालेला आहे. एक्स्ट्राची ती त्या साईडची जी जागा जात होती ना तर ती आता नाही जाणार, म्हणून मग आता हे जेवढे पण ड्रेसेस आहे इथे राहणार. ते मी दोन तीन वेळेस आहे ना ते चेंज करून बघितलं तर असं आहे. आता मी काही जागा चेंज करणार नाही, हे फिक्स आहे. म्हणजे वॉर्डरोबच्या बाजूला लगेच ड्रेसेस आणि लगेचच त्यांचा हा ड्रेसिंग टेबल असं. चला आता त्यांचे हे जे ड्रेसेस आहेत हे बघा, हे आता मी अरेंज करते आणि तुम्हाला दाखवते. तर काही हँगर्स आणले आहे मी आणि हे न्यू ओपन करते. अगोदर काय करते बघते ड्रेसेस. बेला मॅडमच्या अगोदर जेवढे पण फ्रॉक्स आहे ते लावून देते. चला आता परीचे ड्रेसेस लावायला सुरुवात करते मी. आणि आज खरंच माझं खूप मोठं काम झालेलं आहे. आवरायचं कधी आवरते कधी आवरते असं झालं होतं अक्षरशः मला. हा लॉंग ड्रेस हा ग्रीसला घातला होता परीने, तुम्हाला आठवत असेल जेव्हा आम्ही फोटोशूट करायला गेलो होतो. परीने पिंक कलरचा घातला होता आणि बेलाने व्हाईट कलरचा घातला होता आणि ते सुंदर इतके फोटो आले होते. आणि ऍक्च्युली तो एक्सपिरियन्स वेगळाच होता आणि आपण आवडीने घेतो सर्व, पण क्वचितच हे ड्रेसेस घातले जातात. एक्स्ट्राचे जे हँगर्स आहेत ते मी आणूनच ठेवले होते, मला माहिती होतं हे सगळं अरेंज करायला लाग-, लागणार आहे आपल्याला. अजून एक दोन ड्रेसेस आहे ते ऍड करते मी यामध्ये. कपडे अरेंज करून झालेले आहे. कर्टन्स चेंज करायचे राहून गेलेले आहे. थोड्या वेळाने ना चहा घेते, कर्टन्स चेंज करते आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये हा रूम दाखवते. कर्टन्स चेंज करून झाले आहे जस्ट, हे बघा. आणि बेडरूमला एकदम, परी बेलाच्या बेडरूमला एकदम फ्रेश लुक आला आणि सगळं आवरून झालेलं आहे. एका साईडला ठेवते मी, थांबा.
तुम्हाला मी दाखवलं अगोदर डीप क्लिनिंग केली आणि त्यानंतर क्लोथ स्टँड आहे तर ते असेंबल केलं. ते कुठे चांगलं दिसणार तर ते बघत होते. फायनली इथे चांगलं दिसत होतं म्हणून मी इथे मी सेट केलं. त्याच्यानंतर मग परीबेलाचे जेवढे पण फ्रॉक्स आहे, लॉंग ड्रेसेस आहे ते व्यवस्थित मी इथे सेट केले. आणि आत्ता एकदम रूम चांगला दिसतोय. दोघे आल्याच्या नंतर उड्या मारायला लागल्या, काय इतकं छान दिसतोय आमचा रूम असं तसं. आणि त्यांचं जे हा जो रूम, हे जे कपडे आहेत ते पण मी व्यवस्थित आहे ना असं घडी घालून ठेवले. इथे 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 सगळं व्यवस्थित ठेवलं आणि हे सगळं झालेलं आहे. ते बघा असा रूम दिसतो आणि हे क्लोथ स्टँड असं दिसतं. म्हणजे लगेच बघितल्या बघितल्या आपल्याला कोणते ड्रेसेस घालायचे आहे, म्हणजे परीबेलाला कोणते ड्रेसेस घालायचे आहे ते लगेच कळतं सुद्धा. अगोदर एवढे होते ना तर मग असं लक्ष नाही जायचं काय घालायचं हे ते. आता म्हणजे तुम्हाला माहिती आहे दिवाळी येईल, आता दसरा दिवाळी सुरू होईल, ते इथे बघितलं बघितलं लगेच आपण पटकन एखादा फ्रॉक घेतला का त्यांना घातलं का झालं. इथे त्यांचा व्यवस्थित असा ड्रेसिंग टेबल सेट केलेला आहे, तो पण व्यवस्थित क्लीन केला. तुम्ही बघितलं इथे नेल पेंटचे एवढे डार्क त्यांनी करून ठेवले होते दोघींनी, ते सगळे क्लीन झालेले आहे. आणि बाकीच्या जशा वस्तू होत्या त्या सेट केलेल्या आहे. तर तुम्हाला आता असा पूर्ण बेडरूम दाखवते मी कसं. समोर परीची एक बॅग आहे, असा दिसतो परीबेलाचा रूम एंटर केल्याच्या नंतर. आणि हे क्लोथ स्टँड कसं वाटलं आणि ही अरेंजमेंट कशी वाटली परीबेलाच्या रूमची तर मला नक्की सांगा. आणि आज खूप दमल्यासारखं झालेलं आहे खरं सांगते तुम्हाला. आले परीला गेले मी घेऊन, मग परत आले, स्वयंपाक केला, तिथून जेवण झाल्याच्या नंतर मग हे कर्टन्स चेंज कर करत होते. नंतर लक्षात आलं अरे व्हिडिओ कंटिन्यू करायचा राहून गेला, ते सगळं झालं आणि आता परत मग व्हिडिओ कंटिन्यू केला. कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.